भाजप नेते आशिष शेलार यांनी आज पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार ठराविक समाजाच्या दुबार मतदानाच्या आधारावर निवडून आल्याचा त्यांनी आरोप केला होता. खरं तर त्यांनी शहाण्णव परभणी विधानसभा मतदारसंघाचाही उल्लेख केला. तेरा हजार तीनशे तेरा मतदार दुबार झाले होते, एका स्पेसिफिक समाजाचे होते असं त्यांचा आरोप होतं. आणि परभणीची जी निवडणूक होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राहुल पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे आनंद भरोसे या दोघांमध्ये खरं तर निवडणूक लढत झाली होती. आनंद भरोसे आपल्यासोबत आहेत. भाऊ, आशिष शेलारांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की अनेक महाविकास आघाडीचे नेते आमदार हे ठराविक समाजाच्या मतदानावर दुबार मतदानावर निवडून आलेले आहे. त्यांनी परभणीचा उल्लेख केला. काय शेलारांच्या पत्रकार परिषदेकडे कसं पाहता आणि काय तथ्य आहे परभणीच्या निवडणुकीसंदर्भात?
मी भारतीय जनता पार्टीचे नेते नामदार आशिषजी शेलार साहेब यांचे मी आभार व्यक्त करतो, कारण सातत्यानं मी प्रत्येक ठिकाणी या मतदानाच्या अनुषंगानं मी बोलत आलेलो आहे की या ठिकाणी जवळपास मुस्लिम समाजाचे अल्पसंख्याक म्हणण्यापेक्षा एक विशिष्ट समाज म्हणणं म्हणजे मुस्लिम समाजानं या ठिकाणी जवळपास मी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांना मी इले निवडणुकीच्या वेळेसच जवळपास वीस हजार डबल नावाची यादी मी त्यांना त्यावेळेस सुपूर्द केलेली होती आणि ती यादी सुपूर्द केलेली असताना त्यांना सांगितलं की या ठिकाणी मला या ठिकाणी ही डबल नावं जे आहेत त्याच्या डबल मतदान करण्याची शक्यता आहे. पण त्यावेळेस त्यांनी कोणतीही निवड निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं माझ्यावर त्या अर्जावर माझा कोणता विचार नाही केला. पण आज भारतीय जनता पार्टीचे आशिष शेलार साहेबांनी जो विचार केलेला आहे त्यांचं खरोखर आभार व्यक्त करतो. तुम्हाला सांगायचं झालं की या ठिकाणी मी परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे अडोतीस बूथपैकी फक्त आणि फक्त ऐंशी बूथवर मी मायनस आहे आणि त्या ऐंशी बूथवर त्या ऐंशी बूथवर ग्रामीणचे तीन आणि शहरातले जवळपास सत्याहत्तर बूथ आहेत. त्या सत्याहत्तर बूथवर हे डबल डबल नावं आहेत आणि त्या डबल नावाच्या अनुषंगानं जे नामदार शेलार साहेबांनी जे तेरा हजाराचा जे आकडा सांगितलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान हे डबल झालेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून निवडणूक आयोगाला एक विनंती करतो की या ठिकाणची निवडणूक ही दुबार व्हायला पाहिजे, ज्या अनुषंगानं आम्हाला या ठिकाणी या संविधानाच्या माध्यमातून न्याय मिळण्याचा आम्हाला हे होऊन जाईल, अधिकार प्राप्त होऊन जाईल.
तेरा हजार तीनशे तेरा मतदार दुबार मत दोनदा मतदान केलं असं शेलारांनी आरोप केला आहे. तथ्य काय आहे? किती मतदान जास्त झाला?
नाही, तेरा हजारापेक्षा जास्त मतदान आहे. मी तुम्हाला सांगतोय ना, जवळपास परभणी शहरामध्ये सत्याहत्तर बूथवर त्या ठिकाणी डबल डबल नावं आहेत. तर हे वीस हजार नावं जे मी दिलेली आहेत आणि त्या अनुषंगानं निर-, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सुद्धा मी दिलेलं आहे ना. मी कोणत्या गोष्टीचं वेग बोलत नाहीये, माझ्याजवळ सगळ्या गोष्टीचे आहेत तथ्य.
मतदान प्रक्रिया सुरू असताना तुमचं काही ठिकाणी वाद देखील झाला होता.
हा, आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो, बुरख्याच्या आडून या ठिकाणी डबल नावाच्या या ठिकाणी बोगस मतदान जे की झाकीर हुसेन बूथवर मी पकडलं आणि पकडल्यानंतर त्या ठिकाणी वाद होण्या वाद होऊ लागला. त्यावेळेस पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी थोडंसं त्या ठिकाणी बुरखा जे घालून येणारे जे महिला होत्या त्यांना बुर-, बुरखा काढून आणण्यासाठी बुरखा काढून त्या ठिकाणी मतदान करण्यात यावं अशी ताकीद दिल्यानंतर थोडंफार त्याला आळा बसला. नाहीतर आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो की वीस हजार जवळजवळ या ठिकाणी मतदान हे झालं असतं त्या ठिकाणी.
म्हणजे आता वीस हजार बोगस मतदान झालेलं आहे, मग आता तुमची मागणी काय आहे निवडणूक आयोगाकडे?
माझी निवडणूक आयोगाकडे एक नम्रपणाची विनंती आहे की ही निवडणूक शहाण्णव परभणी विधानसभा मतदारसंघाची दुबार व्हायला पाहिजे. त्या अनुषंगानं शेलार साहेब जसे म्हणतायत त्या पद्धतीनं दूध का दूध पाणी का पाणी ही निश्चित प्रमाणावर होऊन जाईल.
महाविकास आघाडी खास करून Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे सातत्यानं निवडणुकीच्या तोंडावरती निवडणूक याद्यामध्ये जादा मतदार असल्याचा आरोप करते, त्याला काउंटर करण्यासाठी भाजपचा हा प्रयत्न आहे असं वाटतंय का?
नाही, त्याला उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray काय बोलतात त्याच्यावर न जाता या महाविकास आघाडी जे त्यांनी जे त्यांचा जो पराभव झालेला होता, हां, तर या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून जे अडीच वर्षामध्ये माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना जे कामं या ठिकाणी केलेले आहेत आणि ते कामं पुढं नेण्याचं काम माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. ह्या सर्व कामाच्या जोरावरच हे आता काहीतरी आपल्या पद्धतीने निवडणूक थांबवावी, निवडणूक पुढे ढकलावी, हे चालढकल करण्याचं काम आहे. जर या ठिकाणी आपण जर का कोणत्या पद्धतीचं काम करत असाल तर ते जनतेसमोर यायला पाहिजे असं.
आनंद भरोसे होते. खरं तर तेरा हजार तीनशे तेरा पेक्षा अधिक प्रमाणावर दुबार मतदार मतदान परभणी विधानसभेत झाले असल्याचा त्यांनी आरोप या ठिकाणी केला आहे. आणि काही ज्या निवडणूक प्रक्रिया सुरू असताना काही दुबार मतदान सुरू असल्या असल्याचं थांबवलं असताना वाद देखील झाल्याचं भरोसे यांनी सांगितलं आहे. तर निवडणूक प्रक्रिया रद्द करण्याची मागणीच थेट आता आनंद भरोसे यांनी निवडणूक आयोग आयोगाकडे केली आहे. कॅमेरा पर्सन सय्यद खिजर सह Nazir Khan, T V nine Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.